नमस्कार मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य डिपार्टमेंट अंतर्गत वैद्यकीय अधिकारी गट अ पदासाठी तब्बल 1440 जागेसाठी नवीन जाहिरात आलेले बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघूया. बघा मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत वैद्यकीय अधिकारी गट अ पदासाठी स्केल बघू शकता 20, पदभरती स्वतंत्र निवड मंडळ. बघा मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी गट अ, सातवा वेतन आयोग, वेतन स्तर स्केल 20, वेतन श्रेणी बघू शकता 56,100 ते 1,77,500 पर्यंत सॅलरी भेटणार आहे. एकूण जागा बघू शकता मित्रांनो, तब्बल 1440 जागेसाठी जाहिरात आलेले आहे. तर एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे बघू शकता. शैक्षणिक अर्हता MBBS झालेलं पाहिजे, पदवी किंवा पदविका. एकूण 1400 जागा आहे. गट अ पदासाठी ही जाहिरात आहे मित्रांनो. बघा, खाली बघू शकता कॅटेगरी वाईज किती जागा आहे. ओपनवाल्यासाठी 864 जागा आहे मित्रांनो, भरपूर जागा आहे ओपनला. कॅटेगरी वाईज तुम्ही चेक करू शकता किती जागा आहे. ज्यांचं MBBS झालेलं त्यांना एक सुवर्ण संधी आहे. खाली बघू शकता कधी जाहिरात आलेले बघू शकता. अपडेट 4/11/2025, म्हणजे 4 नोव्हेंबरला ही अपडेट आलेले मित्रांनो, जाहिरात आलेले आहे. आता सर्व डिटेल्स जाहिरात, पूर्ण जाहिरात येईलच लवकरच. बघू शकता, सदर पदभरती संदर्भात पदसंख्या व आरक्षण यामध्ये बदल होऊ शकतो. तसेच सदर भरती प्रक्रिये संदर्भातील अन्य बाबीची सविस्तर माहिती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. भरपूर जागा आहे मित्रांनो, 1440 जागा आहे. ज्यांचे MBBS झालेलं आहे अशा कॅन्डिडेटला एक सुवर्ण संधी आहे. तर लवकरच पूर्ण जाहिरात येणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.